नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सेवागिरी महाराजांचं पुसेगाव हिंदकेसरी मैदान, या मैदानात मित्रांनो सर्व रथी महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानात एक मोठा पायरा झाला होता, तो म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत होता तो मागच्या वर्षी पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या सहाशे बावीस. मित्रांनो, दोन तीन दिवस आधीच लखन पुसेगाव मैदानात दाखल झाला होता मित्रांनो, कारण प्रवास पण भरपूर आहे, चारशे पाचशे किलोमीटरचा मित्रांनो प्रवास होता. आणि मित्रांनो, आज ही गाडी गट क्रमांक पंधरामध्ये लागली होती. मित्रांनो, गाडीने खुला असा गटपास केला होता, जबरदस्त असा स्पीड मित्रांनो करंजे पुलच्या मैदानात देखील या गाडीला लागला होता. परंतु मित्रांनो झालं काय, सुट्टीला थोडी गाडी फॉल होती, त्याच्यामुळे मित्रांनो निकाल पेंडिंग होता. त्याच्यानंतर मित्रांनो मी आत्ताच हेमंत शेठ फुलोरे जे हरण्याचे मालक आहेत त्यांना कॉल केला होता आणि मित्रांनो निकाल पेंडिंग ठेवला होता, परंतु मित्रांनो ह्या गाडीला गाडी सुट्टीला फॉल झाल्यामुळे मित्रांनो निकाल दिला नाही. आणि मित्रांनो आत्ताच मालकांना कॉल केला होता. काही नाही मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच ही गाडी कमबॅक करेल, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. थोडं वाईट यासाठी वाटते की मित्रांनो टॉपची गाडी होती, जर सेमीमध्ये असती तर अजून काटाकीर लढत मित्रांनो आपला बघायला भेटली असती. गाड्या सेमीमध्ये मित्रांनो टॉपच्यासुद्धा जातात, नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो आपल्या सेमीमध्ये दिसतील, परंतु एक चांगली गाडी मित्रांनो गटाला फॉल झाली. काही नाही मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच लखन आणि हरण्या कमबॅक करतील. निकाल दिला नाही या गाडीला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो या मैदानात कोणावरही अन्याय होणार नाही, कारण पुसेगाव कमिटी चांगले असे निर्णय घेते. त्याच्यामुळे मित्रांनो मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण जर तुम्हाला बघायचं असेल तर P three live किंवा S T C लाईव्हवरती तुम्ही बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.